Murtijapur ग्रामीण पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील बालाजी पेट्रोल पंपासमोर गॅस टँकरला समोरून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. सायंकाळी 7 वाजता घडलेल्या या अपघातात सुदैवाने कोणतीच जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातामुळे जिल्ह्यात तसेच murtijapur येथे भीतीचे वातावरण पसरले होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर गुप्ता यांच्या पेट्रोल पंपजवळ अकोलाकडून अमरावतीकडे जात असलेला गॅस टँकर क्रमांक CG 08 AF 2426 व अमरावतीवरून अकोल्याकडे जात असलेला टाटा ट्रक क्रमांक MH 09 EM 9994 यांची एकमेकांची जोरदार धडक झाल्याने गॅस टँकरची डिझेल टँक फुटली व टाटा ट्रकच्या केबिनचे नुकसान झाले. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघात झालेले वाहन हे गॅस टँकर असल्याने त्यात त्याची डिझेल टँक फुटल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यात राष्ट्रीय महामार्गावर दोन्हीकडून वाहतूक थांबल्याने वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. घटनेचे गांभीर्य समजताच घटनास्थळी तहसीलदार ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेंद्र राऊत व शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक वडदकर हेमंत गजरे, सुरेंद्र पांडे, स्वप्नील खडेसह शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस स्टाफ व नगरपरिषद अग्निशामक टीम, जय गजानन आपत्कालीन पथक हजर होऊन परिस्थिती हाताळली. प्रत्यक्षदर्शींनी अपघाताची गंभीरता पाहून मोठा अनर्थ होता होता टळल्याने सुटकेचा श्वास सोडला. शहर व ग्रामीण पोलिसांनी अपघातग्रस्त दोन्ही ट्रकला बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.